श्री स्वामी समर्थ. उद्या आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर्व भावाच्या आणि बहिणीच्या सर्व इच्छा पूर्ण करो, स्वामीचरणी हीच प्रार्थना. चला तर मग उद्या आहे रक्षाबंधन. तर भद्रा आलेला आहे रक्षाबंधनला, तर 1:30च्या नंतरच रक्षाबंधन सुरू आहे, राखी बांधू शकता. तर पहिलं आपल्याला प्रथम राखी कोणाला बांधायची आहे? प्रथम राखी आपल्याला सर्व देवतांमध्ये प्रथम पूजन करतो त्यांना बांधायची आहे, म्हणजेच गणपती बाप्पाला. आणि त्यानंतर आपल्याला बांधायचे आहे लड्डू गोपाल म्हणजेच बालकृष्ण. आणि त्यानंतर आपल्याला जे कोणी ज्यांना गुरु केलेला आहे त्यांना बांधू शकता. तर मी तर स्वामी महाराजांना गुरु केलेला आहे, म्हणजे गुरु माझे स्वामी महाराज सर्वस्व आहे, त्यामुळे मी स्वामी महाराजांनाच राखी बांधते. आई, वडील, भाऊ, बहीण सर्व मी स्वामी महाराजांनाच मानते, मग स्वामी महाराजांनाच बांधणार आहे. तर अगोदर आपल्याला गणपती बाप्पाला बांधायचे आहे, नंतर बालकृष्णाला, नंतर स्वामी महाराजांना, मग बाकी आपल्या भावांना बांधायची आहे, बरोबर का नाही? तर राखी कशी बांधायची आहे? ज्यावेळेस तुम्ही भावाला राखी बांधता त्यावेळेस भावाच्या हातामध्ये श्रीफळ द्यायचं आहे. श्रीफळ म्हणजे नारळ, पाण्याने भरलेलं नारळ द्यायचं आहे. भावाला असं धरायला लावायचं आहे आणि नंतर भावाचं औक्षण करून राखी बांधायची आहे. म्हणजेच पाण्याने भरलेलं नारळ असतं, जसं पाण्याने भरलेलं नारळ आहे तसंच भावाचं आणि बहिणीचं आयुष्य भरलेलं राहतं. श्रीफळला लक्ष्मीचं प्रतीक मानतात आणि प्रत्येक पूजनामध्ये श्रीफळ अगोदर असतं, त्यामुळं श्रीफळ पाण्याने भरलेलं घ्यायचं आहे, जेणेकरून भावाचं घर भरलेलं राहतं आणि बहिणीचं सुद्धा घर भरलेलं राहतं, आयुष्य भरलेलं राहतं. त्यामुळं आपल्याला श्रीफळ भावाच्या हातात द्यायचं आहे, पाण्याने पाणी भरलेलं पाहिजे आणि नंतर भावाचं औक्षण करून राखी बांधायची आहे, बरोबर का नाही? आणि कोण कोण रक्षाबंधनला भावाच्या घरी गेले नक्की कमेंट करून सांगा. असे म्हणतात की बहिणीनंच भावाच्या घरी जाऊन राखी बांधावी म्हणे, भावानं बहिणीच्या घरी येऊ नये, बहिणीनं भावाच्या घरी जावं म्हणे, जेणेकरून बहिणीला लेकीला मुलीला लक्ष्मी मानल्या जातं आणि बहीण जर भावाच्या घरी गेली तर भावाच्या घरात लक्ष्मी जाते, त्यामुळं भावाच्या घरी जाऊन बहिणीनं राखी बांधावी असे म्हणतात. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की बहिणीनं जायचं भावाच्या घरी आणि भावाला राखी बांधायची, भावाच्या घरात भरभराट करायची आणि बहिणीच्या पण घरात भरभराट करायची. <laughs> तसं नाही बरं का, रक्षाबंधनला ते तर नेक असते भावाचा द्यायचा, त्याच्यासाठी राखी बांधत नसते, पण थोडीशी मजाक करते. असे शास्त्रात सांगितलेलं आहे, बहिणीनं भावाच्या घरी जाऊन भावाच्या घरी जाऊनच राखी बांधायची. बहिणीला लक्ष्मी मानलं जातं, त्यामुळं बहीण ज्या घरात गेली त्या घरात लक्ष्मी राहते आणि लक्ष्मी येते, त्यामुळं बहिणीनंच भावाच्या घरी जायचं आहे आणि राखी बांधायची, बरोबर का नाही? आणि असे म्हणतात ज्या घरामध्ये बहिणीचा अपमान केला जातो, बहीण रडत बाहेर गेली जाते, त्या घरात लक्ष्मी राहत नाही. त्यामुळे बहिणीचा अनादर करू नका, बहिणीला मनपूर्वक उपहार द्या उद्या रक्षाबंधनाला.
तिला जे हवंय ते द्या. बहिणीची काही जास्त इच्छा नसते. मी एक बहीण आहे, मला माहिती आहे, बहिणीची काही भावाकडून अपेक्षा नसते. फक्त सुखादुखात भावाने साथ द्यावं एवढंच असते. आणि जे काय देतात भाऊ ते भावाचं ते गिफ्ट असते बहिणीसाठी, आहे का नाही बरं? तेवढंच असते, दुसरं काही नसते. त्यामुळे बहिणीचा अनादर करू नका. तसं तर मी म्हणते कोणत्याही स्त्रीचा अनादर केला नाही पाहिजे, कोणत्याही स्त्रीचा अपमान केला नाही पाहिजे. स्त्री ही लक्ष्मी असते, देवी आहे, दुर्गा आहे, त्यामुळं स्त्रीचा अपमान करू नये. मला तर असं वाटते, बरोबर का नाही? बायकोचा करू नये आणि बहिणीचा करू नये आणि आईचा पण करू नये आणि मुलीचा तर करूच नये, कारण मुलगी ही घरातली लक्ष्मी असते. बस मला तर एवढं माहिती आहे. चला तर मग कोण कोण गेलेलं आहे रक्षाबंधनला नक्की सांगा. आणि मी थोडंसं नटापटा केलं, कधी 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 केलं पाहिजे. थोडंसं आता उद्या रक्षाबंधन आहे ना, त्यासाठी रील्स वगैरे केल्या. मला आवडतात रील्स करायला. रील्स केल्या आणि मग म्हणलं थोडंसं तुम्हाला पण बोलूया. उद्या आता मेहंदी बघूया, लावले ते लावते. काय रक्षाबंधन आपल्याला घरीच करायचं आहे, मग काय मेहंदी लावली काय नाही लावली काय, माहेरी गेलं तर वाटतंय जरासं सण असल्यासारखं आहे का नाही. घरी मी माहेरी गेले नाही, मला भावाचा फोन आला होता, आईचा फोन आला होता ये म्हणून, पण मी गेले नाही. मी गेल्याच्या नंतर हे चार माणसं कुठे ठेवणार आहे मी, त्याच्यामुळं गेले नाही. मी म्हणलं जाऊ दे. आणि आपलं पारायण पण सुरू आहे आणि इथं पुतण्याचा चोळीचा पण कार्यक्रम आहे. पुतण्याच्या बायकोचा चोळीचा कार्यक्रम आहे, पुतण्याचा म्हणायला असं असते. तर मी गेले नाही, मी म्हणलं नाही येत, म्हणलं जाऊ दे, जा जा या या. आणि मला गाडी पण सहन होत नाही, तेवढी दगदग नको म्हणलं जाऊ दे, गेले नाही मी. तर आला होता फोन आणि भाऊ काही येणार नाहीत. भाव माहेर माझं खूप लांब आहे, खूप आंध्र प्रदेशमध्ये लांब आहे. आंध्र प्रदेश आहे, आंध्र प्रदेश तेलंगणा तिकडचं माहेर आहे माझं, त्याच्यामुळं ते काही येणार नाहीत. मी राख्या देवालाच बांधणार आहे. आणि चला ना ताईंनो, कोण कोण माहेरी गेले नक्की कमेंट करून सांगा. फेसबुकवर तरी येतात कमेंट मला माहिती आहे, पण यूट्यूबवर काही येत नाहीत. यूट्यूबवर कंजूस आहेत लोक जराशी. सॉरी बरं का तसं म्हटल्याबद्दल, सॉरी हां. तर आज केले होते आलूचे पराठे मस्त. मी आणखी उपास सोडला नाही, मी काहीच खाल्लं नाही सकाळपासून, नायलॉनचा चिवडा खाल्ला होता. तर आता मी सोडते उपवास, पराठेच करणार आहे माझ्यासाठी पण खायला, आणि पराठे खाऊनच उपवास सोडणार आहे. तसं दिवसभर उपाशी राहिलं ना काहीच खावं वाटेना गेले, जेवण पण जाईना गेले संध्याकाळच्या टाईमला. जाऊ दे, आता संपत आलाय महिना. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना, बाय बाय.